नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. Peace care फाउंडेशनतर्फे आयोजित चित्रकला महोत्सव दोन हजार चोवीस संदर्भात पत्रकार परिषद विश्रामगृह अकोला येथे संपन्न. अकोला सामाजिक कार्याच्या उद्देशाने स्थापन झालेली पीस केअर फाउंडेशन दरवर्षी अकोला शहरात चित्रकला महोत्सव आयोजित करत असते. जवळपास दोन हजाराच्या वर विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होत असतात. यावर्षी स्पर्धा राज्यस्तरावर होणार आहे. आज शैक्षणिक क्षेत्रात कलेला महत्त्व आहे. अनेक मुलांमध्ये खूप कला गुण भरलेले असतात. त्यांना गरज असते एका स्टेजची. ते उपलब्ध करून व त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे ही स्पर्धा अकोल्यामध्ये आयोजित करण्यात येत असून राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेचे आयोजन दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अकोला शहरातील नेहरू पार्क येथे आठ ते अकरा पर्यंत होईल. ही स्पर्धा चार गटात होणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये पियुष सरनाईक यांनी दिली.
नमस्कार, मी पियुष सरनाईक, पी स्क्वेअर फाउंडेशनचा अध्यक्ष. अ, दरवर्षी अकोला जि अकोला शहरात आपण एक चित्रकला स्पर्धा राबवत असतो. यावर्षी ती राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धा आहे. अ, येत्या अठ्ठावीस जानेवारी अ, रविवार रोजी आपण एक चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा या स्पर्धेला दरवर्षी अडीच तीन हजार विद्यार्थी उपस्थित असतात. यावर्षी आपल्याला राज्यस्तरीय स्पर्धा म्हटल्यानंतर जवळजवळ आपल्याला तीन साडेतीन हजार विद्यार्थी येण्याची अपेक्षा आहे. अ, स्पर्धेची रूपरेषा अशी असते की सकाळी नऊ ते दहा या वेळेत सकाळी स्पर्धा असते. अ, त्यानंतर आपण अ, थोडा वेळ परीक्षणासाठी घेत असतो, एक ते दीड तास. त्यानंतर आपण बक्षीस वितरण हे त्याच दिवशी घेत असतो. अ, स्पर्धा झाल्यानंतर अ, आपल्या इथे म्हणजे जे आपल्या कला ज्यांचे ज्यांचे कलेमध्ये जे लोक पारंगत आहेत अकोला जिल्ह्यातले, यांचा आपण दरवर्षी सत्कार घेत असतो. हा सत्कार सोहळा झाल्यानंतर आपला बक्षीस वितरण होतं आणि कार्यक्रमाला समारोप होतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.